Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
रत्ना नायक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आदिवासी आश्रमशाळा जामगव्हाण या संस्थेमध्ये राष्ट्रीय युवा दिनाचे आयोजन. दिनांक 12/1/2025 रोजी स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिनाच्या रत्ना नायक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जामगव्हाण या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त संस्थेमध्ये दिनांक 10/1/2025 रोजी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहेत. तसेच या दिवशी पालक मेळाव्याचे आयोजनही करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून श्री गोविंद आंबोरे व शरद घोंगडे सर, तसेच अध्यक्ष म्हणून डॉक्टर गोविंदराव कराळे, संस्था व्यवस्थापन समिती सदस्य व सरपंच सौ वंदना सखाराम माहोरे व उपसरपंच रवी खरोडे, तसेच श्री एन.जी. गायकवाड, मुख्याध्यापक, आश्रमशाळा जामगव्हाण यांना निमंत्रित करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे प्रभारी प्रकल्प अधिकारी श्री जी.जी. पाटनूरकर यांनी दिली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.